जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
धार चॅरिटेबल ट्रस्ट व नयनतारानर्सिंग होम मिरज यांच्या सौजन्याने नेत्र तपासणी व शस्त्रक्रिया शिबिरास भागातील नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला. यावेळी नियंत्रण नर्सिंग होम मिरज यांचे डॉक्टर वर्ग व धार चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष संदीप घोरपडे, प्रशांत भोसले, ओंकार फाटक, अविनाश कुरुंदवाडे, पुष्पदंत रुगे, अवधूत जगताप, सूरज जाधव, विवेक वरुटे, निलेश कोळी, सुशांत घोरपडे, सचिन घोरपडे, मंगेश मस्कर, प्रशांत जाधव, राजू कमते, अथर्व भोसले व मंडळातील कार्यकर्ते, भागातील नागरिक उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी टायगर रणजित मेहतर, इचलकरंजी.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.